सोलापुरी कविकट्टा कवी रामप्रभू माने, कवी नरेंद्र गुंडेली व कवी दत्तात्रय इंगळे यांच्या कल्पनेतून सोलापुरी कविकट्टा साकारण्यात आला. सदरच्या कविकट्ट्यासाठी पंचमुखी हनुमान मंदिर, अशोक चौक, सोलापूरचे ट्रस्टी श्री सत्यनारायण गुर्रम यांच्या सहकार्याने पंचमुखी हनुमान मंदिर येथे कवी संमेलन आयोजित करण्यासाठी संमती मिळाली. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार रविवार दुपारी चार ते संध्याकाळी सात दरम्यान कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाला नवोदित कवी, कवयित्री व साहित्यिक उपस्थित होते. सर्व साहित्यिक व कवींच्या उपस्थितीत पंचमुखी हनुमानाचे पूजा करून कवी संमेलनाला सुरुवात करण्यात आली. या कवी संमेलनाचे अध्यक्षपद प्राध्यापक दस्तगीर जमादार सर यांनी भूषविले. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात कवींची कल्पना, आशय व विचारशक्ती याविषयी आपले मत व्यक्त केले. यामध्ये एकूण पंचवीस कवी कवयित्रींनी भाग घेतले होते. सर्वच कवींनी आपली कविता दर्जेदारपणे सादर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन सौ संध्या धर्माधिकारी मॅडम यांनी केले. या कवी संमेलनाला डॉक्टर शिवाजी शिंदे, प्राध्यापक दस्तगीर जमादार, प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, सुरेश निकंबे, यश क्षीरसागर, सौ संध्या धर्माधिकारी मॅडम, सौ अश्विनी बिराजदार, सौ स्वाती बोगाईराबती, भग भगवान चौगुले, दत्तात्रय इंगळे, मयुरेश कुलकर्णी, विठ्ठल टाक, जावेद शेख, संध्या हेब्बाळकर, रामप्रभू माने, नागेंद्र माणेकरी, आकाश कोठाडिया, ऋतुराज ऋतुजा दोरवड, प्रियंका जगझाप, सौ सुवर्णा कस्तुरे, सौ वनिता घोडके वडरे, जमालुद्दीन शेख उकरंडे, शैलेश रोहन माने इत्यादी कवी कवयित्री उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक नरेंद्र गुंडेली, कवी रामप्रभू माने व कवी दत्तात्रय इंगळे आदींनी केले. सर्व कवी व कवयित्रींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आणि सन्मान करण्यात आला.